आज एक व्हिडिओवर मी एक कमेंट वाचली, सचिन चांगला खेळायचा पण ग्रेट नव्हता. अरे, जेव्हा सचिनचे 100 व्हायचे ना, तेव्हा भारताचा टोटल स्कोर 190 ते 225, 250 दरम्यान असायचा. 8 ते 9 आउट, 50% सचिनचे रन्स असायचे. सचिनने अशा अशा बॉलर्सची मारली आहे ना, McGrath, Shane Warne, Waugh brothers, Muralitharan, Brett Lee, Wasim Akram, Klusener, Michael Bevan असे आणि अनेक अजून एक से एक बॉलर्स होते तेव्हा. एक से एक भयानक बॉलर्स, सगळ्यांची नावे टाकत बसलो याच्या डबल पोस्ट होईल. आणि सगळ्यात घाण माज उतरवला होता तो म्हणजे शोएब अख्तरचा. लय बेकार चोपला होता त्याच्या तिसऱ्याच मॅचला. आता तर असे बॉलर्स पण नाहीयेत की ज्यांच्या नावाने धडकी भरेल. सचिनने ज्यांच्या विरुद्ध सेंचुरी मारल्या आहेत ना, तसे बॉलर्स आणि तशा टीम पण आत्ता विरोधात नाहीयेत. सगळ्या विरोधी टीम ढासळल्या आहेत आत्ता. आता कोण कुठला कुठली टीम आहे हेही माहिती नसते. जे म्हणतात ना आत्ता की सचिन ग्रेट नव्हता, अरे जेव्हा सचिन रिटायर झाला ना, तेव्हा हे लोक डायपर घालून फिरत होते. सचिनला खेळताना बघितलेही नसेल तुम्ही. तुम्हाला काय माहिती तो थरार, ती स्टाईल, त्याचा स्क्वेअर कट तर अफलातून असायचा. त्याचे ते स्ट्रेट ड्राईव्ह मारायची स्टाईल तर अजूनही डोळ्यासमोर फिरते. इतका शुअर असायचा स्ट्रेट ड्राईव्हला की हा फोर जाणारच. क्रीज पण सोडायचा नाही तो. इतका परफेक्ट. आपल्याकडे माहिती नसताना बोलायची खूप घाण सवय आहे लोकांना. लोक म्हणतात सचिनला सहज एंट्री मिळाली, वडील श्रीमंत होते म्हणे. अरे, त्याच्याकडे पहिल्या सामन्याला स्वतःचे चांगले पॅड पण नव्हते घालायला. गावस्कर यांनी त्यांचे पॅड सचिनला पहिल्या सामन्यात वापरायला दिले होते. आधी माहिती घ्या कुठल्याही गोष्टीची, मग कमेंट करत जा. कुठून तरी काहीतरी अर्धवट ऐकून बोलण्याची सवय बंद करा. जेव्हा 6 आउट 100 रन्स असायचे, जिंकायला अजून 150 रन्स असायचे, तेव्हा लोक म्हणायची, ठीक आहे, सचिन आहे अजून. जेव्हा जिंकायला फक्त 25 रन्स असायच्या आणि सचिन आउट व्हायचा, भले हातात 6 विकेट्स असूनही लोक टीव्ही बंद करायचे. सचिन आउट झाला, करा बंद. एवढंच काय, तर सचिन आउट झाल्यावर निम्मे स्टेडियम रिकामे व्हायचे. तो रिस्पेक्ट, तो आदर फक्त भारतीयांकडून नाही, विदेशातही सचिनचे चाहते होते आणि आहेत. सचिन जेव्हा रिटायर होणार होता, त्या दिवशी सचिनचा ज्याने झेल घेतला तोही रडला होता. ग्राउंडवर शिव्या देणे तर दूरच, कधीही डोळे वटारून बघितले हो नाही बॉलर्सकडे. बॅट पुरेशी असायची उत्तर द्यायला. हा रिस्पेक्ट त्या 5.5 फुटी देहान कमावला होता स्वतःच्या हिमतीवर. जे म्हणतात ना सचिन स्वतःसाठी खेळायचा, मग जर सगळी टीम जरी खेळली असती ना स्वतःसाठी, तरी सचिनवर इतका लोड नसता आला कधी. प्रत्येक मॅचला सचिन, राहुल द्रविड यांच्या खांद्यावर गदा असायची. प्रत्येक मॅचला सचिनवर प्रेशर असायचे, पण एकटा टिकायचा कायम. कधी बॅटला अलगद कट लागून किपरने कॅच घेतला तर अंपायरने आउट द्यायच्या आधीच बॅट घेऊन चालता व्हायचा. याचे कारण खेळाविषयी रिस्पेक्ट. पण अनेक वेळा सचिनला खोटे आउट दिले गेले. नर्वस 90 होत्या त्याच्या, पण कधीही अंपायरकडे रागाने बघितले नाही त्याने. निमूटपणे बॅट काखेत धरून बाहेर चालत निघायचा. ना कधी प्रेस कॉन्फरन्समध्ये याबद्दल नाराजीचे स्वर उमटवले त्याने याबद्दल. बऱ्याच वेळा असे झाले की सचिनला खोटे आउट दिल्यावर प्रेक्षकांनी अक्षरशः ग्राउंडवर थथराट माजवला होता. पार बाटल्या वगैरे फेकून मॅच थांबवल्या होत्या. मग भर मैदानात.
सचिन स्वतः येऊन सगळ्यांना शांत करायचा. या गोष्टी आत्ताच्या पिढीने मिस केल्या आहेत. कधीही शिव्या नाहीत, कुठली लफडी नाहीत, कुठं धिंगाणा नाही, कसली कॉन्ट्रोव्हर्सी नाही. म्हणूनच रिस्पेक्ट होता आणि आहे. खरोखर तेव्हाच्या मॅचेस म्हणजे की सचिन वर्सेस बाकीचे देश. तेव्हाचा क्रिकेट हा रिस्पेक्टसाठी होता. आत्ताचे क्रिकेट फक्त मीम बनवण्यासाठी शिल्लक राहिला आहे. किती लाईक्स या टायटलसाठी? सचिन एकच होता आणि एकच राहील. भल्या भल्या क्रिकेट प्रेमींनी तर सचिन नंतर क्रिकेटच बघणे सोडले. थोडक्यात, पुल यांच्या भाषेत सांगायचे झाले तर सचिन रिटायर झाला आणि क्रिकेट खल्लास झाला. सचिनचा कट्टर फॅन.